नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 28 फरवरी रोजी येणार आनंदाची बातमी. 1 कोटी 15 लाख कुटुंबासाठी असणार ही आनंदाची बातमी. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जानेवारी 2025च्या महागाई भत्त्याची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता एक मोठी अपडेट आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. 56% महागाई भत्ता जवळजवळ आता निश्चित झालेला आहे. यामुळे आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणखी एक भेट देणार आहे. सरकार आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढीची भेट देणार आहे. मिळालेल्या आकडेवारीनुसार आता महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याचा अंदाज आहे आणि हे आकडे 1 जानेवारी 2025पासून प्रभावी मानले जाणार आहे. यासोबतच वाढीव डीएचे रक्कमसुद्धा मागील महिन्याच्या थकबाकीसह खात्यातील पगारात जोडले जाणार आहे. यामुळे आता 65 लाख पेन्शनधारक आणि सुमारे 50 लाख कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे. महागाई भत्ता या दिवशी जाहीर केला जाणार आहे. चला तर पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी जानेवारीचा महागाई भत्ता सहसा फरवरीच्या अखेरीस किंवा मार्चच्या सुरुवातीला जाहीर केला जातो. 26 फरवरी रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार आता याच दिवशी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवू शकते. यासोबतच पंतप्रधान किसान योजनेचा हप्ता देखील मिळणार आहे.